सन्मान्य व्यासपीठ, सृजन परीक्षक आणि समोर बसलेले रसिक प्रेक्षक, सर्वांना माझा नमस्कार. माझ्या भाषणाचा विषय आहे मी शेतकरी होणार. मला हा विषय निवडण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मनापासून आभार. उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ दर्जा नोकरीचा पूर्वजांनी संदेश घालून दिला. त्यातूनच आदर्श गृहिणी बनण्याचा, आदर्श गृहिणी बनण्याचा. आज परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नाही. शेतकरी आपल्या शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकाधिक उत्पादन घेऊ लागला आहे. डिजिटल युगात स्वतःचे ॲप तयार करून स्वतःचा भाजीपाला सुद्धा स्वतःच विकू लागला आहे. पारंपरिक तीच पिके घेणारा शेतकरी आज फळबागा, औषधी वनस्पती यासारख्या उत्पादनाला प्राधान्य देऊ लागला आहे. सरकारनेही शेतकऱ्यांना अनुदान दिले आहे, त्याचा फायदा त्यांना होत आहे. परिणामी शेतकऱ्यांची राहणीमान उंचावले आहे. पण आज रानामध्ये लय भारी डाळिंब पिकते ने, दारापुढे चार चाकी हवे काय अनेक, कळत नाही कोणाचा कुठे कसा रोग, शेतकऱ्याच्या पोराला बायको हवी एक, बायको हवी एक. या कवित्री पुष्पा मिसाळ यांच्या काव्यपंक्तीप्रमाणे शेतकऱ्याच्या पोराचे लग्न होत नाही ही समाजाला भेडसावणारी आजची गंभीर समस्या आहे. म्हणूनच मी शेतकरी होणार या विषयावर बोलणे ही आजची गरज आहे. परंतु आधुनिक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा दोन्हीही बदलले आहे. आता माझ्या घरचेच उदाहरण पाहा ना. माझ्या आजोबांची 5 एकर जमीन होती, तीच आता 15 एकर झाली आहे. माझे बाबा 4 एकर द्राक्षेमध्ये वर्षाला 25-26 लाखांचे उत्पादन घेतात. एवढा पगार मिळवण्यासाठी एका एका नोकरीदाराला कित्येक वर्ष राबावे लागते हे कळत कसे नाही आजकालच्या मुलींना. म्हणूनच म्हणते, वावर आहे तर पावर आहे. इथे बसलेल्या सर्व मुली व त्यांच्या पालकांनाही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. त्यांना दुय्यम स्थान देऊ नका. रसधान्याची येई घरात, तवा मिळत तुम्हा बाजारात, नका करू घासाघीस दामात, टाका घामाचा दाम पदरात, घामाचा दाम पदरात. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. यातील किसान अग्रस्थानी यायलाच पाहिजे. अहो, कृषीप्रधान देशातील किसान का नसावा अग्रस्थानी? आपल्याला कोणत्याही कामासाठी पोटात अन्नच असावे लागते. आज आपल्या देशाच्या उद्योगपतींचा उदरनिर्वाह लोखंडावरती किंवा नोटांवरती होत नाही. त्यांनाही माझ्या शेतकरी बापाने पिकवलेल्या अन्नधान्यावरच जगावे लागते. परंतु आजच्या विद्यार्थ्यांना विचारले, तू मोठे होऊन कोण होणार, तर ते मी डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, कलेक्टर होणार, शिक्षक होणार अशा महत्वाकांक्षा बाळगतात. पण मी एक आदर्श शेतकरी होणार असे कोणीच म्हणत नाही. हीच आजची शोकांतिका आहे आणि हीच परिस्थिती बदलण्यासाठी प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक शाळेत प्रयत्न झाले पाहिजेत. कारण आमच्या गणिताच्या पुस्तकात असा प्रश्न असायचा की शेतकऱ्याच्या राम्याने अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतले आणि तोच शेतकऱ्याचा राम्या त्या व्यापाऱ्याला तेच कर्ज 2 वर्षानंतर किती टक्क्यासहित परत करेल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की अमुक अमुक व्यापाऱ्याने शेतकऱ्याच्या राम्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतले आणि तोच व्यापारी त्या शेतकऱ्याच्या राम्याला तेच कर्ज 2 वर्षानंतर किती टक्क्यासहित परत करेल. म्हणजे महोदय, आम्हाला शिक्षण व्यवस्थेनेही हेच शिकवले की माझा बाप शेतकरी जरी उभ्या जगाचा पोशिंदा असेल तरी तोच कर्ज घेईल आणि तोच कर्ज फेडेल. म्हणूनच म्हणते, शेतीविषयी आपुलकी, प्रेम, जिव्हाळा पेरायचे काम प्रत्येकाने आपल्या घरापासूनच सुरुवात केली पाहिजे. तरच शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा बदलेल. जरी शेतकऱ्याने कर्ज घेतले तरी तेच कर्ज फेडण्यासाठी आत्महत्याचा विचार मनात न आणता काय केले पाहिजे, काय केले पाहिजे? तर घालूया बांध, अडवूया पाणी, जिरूया रानात चोहीकडे, आलटून पालटून घेऊया पिके आणि वळवूया पिढी आता शेतीकडे.
घालू.
आलटून पालटून घेऊया पिके आणि वळवूया पिढी आता शेतीकडे. सुजलाम सुफलाम नटूया भारत, शेतीची महती होणे नाही कमी. सुजलाम सुफलाम नटूया भारत, शेतीची महती होणे नाही कमी. अन्न पिकवतो शेतकरी राजा, वंदना रुपया देशाचा माझा, वंदना रुपया देशाचा माझा. खिल्लारी गाय आणि बैलाची जोडी करूया दारात उभी. खिल्लारी गाय आणि बैलाची जोडी करूया दारात उभी. ट्रॅक्टर फिरवतो शेतकरी राजा, बंद रुपया देशाचा माझा. ट्रॅक्टर फिरवतो शेतकरी राजा, बंद रुपया देशाचा माझा. असे झाले तर येणारी पिढी अभिमानाने म्हणेल, मी शेतकरी होणार, मी शेतकरी होणार. जय हिंद, जय किसान, जय जवान. धन्यवाद.